प्रेक्षक हो, माझा वाद विठ्ठलाशी नाही तर आजूबाजूच्या बडव्यांशी आहे अशी भूमिका घेऊन उद्धव ठाकरे यांच्याशी असलेल्या मतभेदामुळं Raj Thackeray यांनी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. खुद्द बाळासाहेब ठाकरे हयात असताना शिवसेनेविरोधात शड्डू ठोकल्यामुळं आणि शिवसेनेच्या नाकावर टिचून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केल्यानं बंदे में दम है असा अनेकांचा Raj Thackeray यांच्याबद्दलचा समज झाला होता. पण नवा गडी नवराज्य या धर्तीवर नव्यानं निवडणूक नवे साथीदार या न्यायानं मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा Raj Thackeray यांनी तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा असा यू टर्न घेतलाय आणि शिवसेनेची सलगी वाढवले. अर्थात मागील एकोणीस वर्षांची मनसेची वाटचाल पाहता राज हे वाऱ्याची दिशा बघून आपल्या पक्षाचा रथ हाकतात यावर शिक्कामोर्तब झालंय. मराठी हिंदुत्वाचा जयघोष करून मतांची बेगमी होत नसल्यानं आता मुंबई महापालिका निवडणुकीकरिता राज यांनी उद्धव यांना टाळी देण्यासाठी हात पुढे केलाय. उद्धव ठाकरे यांनाही ठाकरे ब्रँडची आठवण झाली असून त्यांनीही टाळी दिली आहे. महायुतीची ताकद पाहता मनपाच्या निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यास राज यांची मनसे आणि उद्धव यांच्या शिवसेनेचं अस्तित्व इतिहास जमा होणार आहे. साहजिकच जिवंत राहण्यासाठी दोघा भावांची अखेरची धडपड सुरू आहे. राज हे प्रत्येक सभेत लाभ रे तो व्हिडिओ असं म्हणून विरोधकांचे वाभाडे करतात, पण आता तीच पद्धत Raj Thackeray यांच्याबद्दल वापरायची ठरवली तर काय बाहेर येईल ना? एखादा पक्ष कमरेतून किती वाकू शकतो याची अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे मनसे. राज यांच्या पक्षाचं पर्यायानं राज यांच्या सत्तेच्या हव्यासापोटी संघटनात्मक धोरण कसं बदलत गेलं ते आज आपण पाहणार आहोत आजच्या भागातून. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. नवा काळचे संपादक निळकंठ खाडिलकर यांनी बाळासाहेब, राज आणि उद्धव यांच्यावर अत्यंत मार्मिक भाष्य केलं होतं. खाडिलकर दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार नऊच्या संपादकीयात म्हणतात, प्रॅक्टिकल सोशालिझमच्या विचारांवर शिवसेना, शरद पवार, कामगार नेते डॉक्टर दत्ता सामंत, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या युतीचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी बाळासाहेब आम्हाला म्हणाले होते, मी कोऱ्या कागदावर सही करतो, शरद पवारांना सांगा की तुम्ही लिहाल ते जागांचं वाटप मला मान्य आहे, पण जिंकण्यासाठी युती हवीच. बाळासाहेबांनी एक गोष्ट फार वाईट केली, वक्तृत्व राजना दिलं, संघटना उद्धवला दिली, पण राजकारणाचं चातुर्य स्वतःकडेच ठेवलं.
प्रत्येक निवडणुकीत आमची मतं मनसेनं खाल्ली हो असं ओरडण्यापेक्षा मतं कशी मराठीचा मुद्दा आक्रमकपणे मांडणाऱ्या मनसे शिवसेनेला मिळावीत असं उद्धव यांना वाटलं नाही आणि भले आपले उमेदवार पडू देत पण शिवसेनेची युती करणार नाही अशी भूमिका राज यांनी कधी सोडली नाही. केवळ एक उदाहरण पाहूया. दोन हजार नऊची लोकसभेची निवडणूक दक्षिण मुंबईत तत्कालीन मंत्री मुरली देवरा यांचे चिरंजीव मिलिंद देवरा जिंकले. त्यावेळी मनसे आणि शिवसेनेचे उमेदवार देखील रिंगणात होते. वास्तविक दोघेही मराठी भाषा आणि अस्मितेसाठी लढणारे पक्ष, पण एकाच घरातील दोघा भावांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला. मिलिंद देवरा यांना मतं मिळाली दोन लाख बहात्तर हजार चारशे अकरा, मनसेचे बाळा नांदगावकर यांना एक लाख एकोणसाठ हजार सातशे एकोणतीस आणि शिवसेनेचे मोहन रावले यांना एक लाख शेहेचाळीस हजार एकशे अठरा. आता मनसे आणि शिवसेनेची मतं एकत्र केली तर होतात तीन लाख पाच हजार आठशे सत्तेचाळीस. प्रत्येक निवडणुकीत हेच होत गेलं, तरीही कोणालाच शहाणपणा आला नाही. वृत्तपत्रांचे मथळे सजविण्यासाठी एकमेकावर टीका करण्यातच दोघा भावांची एकोणीस वर्षे गेली. कार्यकर्त्यांना कितीही वाटलं तरी दोघा भावांना आपण एकत्र यावं असं कधी वाटलंच नाही. त्यामुळंच सार्वजनिक सभेत एकमेकाचे वाभाडे काढण्यासाठी संधी कोणीच सोडली नाही. मागील एकोणीस वर्षात निवडणुकीत यश मिळवण्यासाठी बरेच काही हातपाय मारून देखील यश मिळत नसल्याचं दिसल्यावर राज आणि उद्धव यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली. वाद विठ्ठलाशी नाही तर बडव्याशी आहे असं म्हणणाऱ्या राज यांनी मशाल चिन्ह असणाऱ्या शिवसेनेत अद्यापही बडवे तसेच असताना हातात हात घालून फुगडी घालायची हुक्की दोघा भावांना आली आहे. हे समजायला महाराष्ट्रातील नागरिक अक्कलशून्य नाहीत. आता ज्या उद्धव यांच्याबद्दल राज यांना आपुलकी वाटते त्याच उद्धव यांच्याबद्दल राज काय म्हणाले होते ते पाहायचं आहे.
साधारण दोन हजार चौदा आणि सतराच्या टप्प्यात तुम्ही उद्धव ठाकरेंना टाळी देण्याचा प्रयत्न किंवा त्यांनी तुम्हाला टाळी देण्याचा प्रयत्न केला होता.
कधी कधी
दोन हजार चौदा आणि सतरा अशा दोन टप्प्यांमध्ये सेनेबरोबर परत मनसेने युती करावी किंवा अशा
हम्म. नाही हो, मी तुम्हाला सांगू का, तो माणूस तो माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. ते विश्वास ठेवणार का नाहीये काही. म्हणजे प्रश्न असा आहे, मला त्या सगळ्या बाकीच्या लोकांचं मला वाईट वाटतं, परंतु हा माणूस विश्वास ठेवणार का नाहीये.
विश्वासानं जवळ आले. कारण असं समजूयात की बाळासाहेबांनी तुम्हाला फोन केला होता, दादू इस्पितळात आहे आणि तुम्ही धावत म्हणून तिथं पोहोचलात.
ते बघा, बरोबर आहे, तो भावनेचा विषय आणि तो विषय काय म्हणू आपण, आजारपणाचा विषय आहे वगैरे, ते ठीक आहे, परंतु मला माहिती आहे तो अख्ख्या देशाला आणि महाराष्ट्राला माहित नाही इतका जवळून मला माहिती.
उद्धव हा माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं, विश्वास ठेवण्यासारखं नाही आहे काही. हा डायलॉग ऐकलात? आता अशा माणसासोबत राज यांची मनसे युती करण्याची तयारी करते. राज ठाकरे एका मुलाखतीत म्हणाले होते की मी आता सामना आणि मार्मिक वाचत नाही, तर त्याच सामनामधून मनसेच्या झेंड्याला फडक्याची उपमा दिली होती. हे मतदार अद्यापही विसरलेले नाहीत. आता एकाच व्यासपीठावर येऊन कितीही एकमेकाचं कौतुक केलं तरी इतिहास पुसता येणार नाही. आता दुसरा व्हिडिओ पहा. उद्धव यांच्याशी बाळासाहेबांसमोर कसे वागले याचा किस्सा राज यांनी सांगितलाय.
मला काही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं ठरलं मग? तो बोलला ठरलं. म्हटलं बघा आता नक्की ना? नक्की. आम्ही घरी आलो, माझे बाळासाहेब झोपले होते. मी उठवलं त्यांना, त्यांना सांगितलं, म्हटलं सगळा प्रॉब्लेम मी आज सॉल्व्ह केलेला. मला म्हणलं काय झालं? मी म्हटलं मी उद्धवशी बोललो, म्हटलं ह्या ह्या या सगळ्या गोष्टी झाल्या. मला म्हणलं खरंच झाल्या? म्हटलं खरंच झाल्या. सगळं आता मिटलं मिटलं. मला अशी मिठी मारली, मला म्हणाले उद्धवला बोलव. मी कोणतरी बाहेर ते म्हात्रे का कोणते होते त्यांना मी सांगितलं, म्हटलं अरे उद्धवला बोलवले सांग, म्हटलं बाळासाहेब साहेबांनी बोलवलंय. हा येत आहेत. पाच मिनिटांनंतर बाळासाहेब अधीर झाले होते, म्हणे कुठे गेले, कुठे आहे उद्धव, बोलव त्याला लगेच. मी परत बाहेर गेलो, मला सांगितलं ते बाहेर निघून गेले. या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी चालू होत्या की हे म्हणजे मी बाहेर कधी जातोय, पक्षातली जी जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत, त्रास देऊन ही बाहेर कशी टाकता येतील.
आता आणखी एक व्हिडिओ पाहू. आता या तिसऱ्या व्हिडिओत छत्रपतींची शपथ घेऊन उद्धव त्यांच्याबद्दल काय म्हणालेत ते कान देऊन ऐका.
मी हे जे तुम्हाला आता सांगतोय, इथे शिवछत्रपती आहेत, शिवछत्रपतींची शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय मी हे. मी बसवलं समोर आणि त्याला विचारलं, म्हटलं बोल तुला काय हवंय, तुला पक्षाचा अध्यक्ष प्रमुख व्हायचंय? हो. उद्या जर समजा सत्ता आली तर तुला मुख्यमंत्री व्हायचंय? हो. तुला जे व्हायचंय ते हो. मला फक्त सांग माझं काम काय. मी फक्त मला प्रचाराला फक्त बाहेर काढू नका तुम्ही. एरवी आतमध्ये ठेवून द्यायचा आणि प्रचाराला बाहेर काढायचा. आणि मी प्रचार केल्यानंतर निवडून आलेल्या लोकांनी जबाबदारी सांभाळायची नाही, पुढच्या वेळेला प्रचाराला जायचं, काय तोंड दाखवू त्यांना. मला म्हणलं नाही, मला काही मला काही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं ठरलं मग? तो बोलला ठरलं. म्हटलं बघा आता नक्की ना? नक्की.
आता उद्धव ठाकरे यांचं खासम खास संजय राऊत यांच्याबद्दल राज यांचं मत ऐका.
ते संजय राऊत कितीही बोलतात आणि सगळ्या सगळ्याचे एक ऍक्शन असते. आ तो असा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो काय हुआ, ये तो बात ऐसे है, ऐसा करते था, ये करते. चॅनल लागलं की हे सुरू, कॅमेरा हटला, हा बा-, बाकी काय चाललंय सगळं व्यवस्थित, एकदम व्यवस्थित वगैरे. मग हे कुठून आलं ऍक्शन? मग मी एकदा असाच काही वर्षांपूर्वी एका सभेला गेलो होतो. मग नॉर्मल बाजूला एक जण बसला होता नेता, आता नाव नाही सांगत, सहज साधा नीट बोलत होतो आम्ही एकमेकांशी. असं झालं, तिकडे जाऊन आलो, मग मी इकडे जाऊन आलो वगैरे वगैरे वगैरे. तेवढ्यात त्याच्या नावाची घोषणा झाली. मला बोला मी भाषण करून आलो. म्हटले आज इथे जमलेले सर्व बा-, अरे का आता नीट होतास, झालं काय तुला, प्रॉब्लेम काय झाला? तसं आहे ते बाला साहब ने जो किया है, ओय, बरोबर, डोळे मोठे बिठे करणार, भुवया बिवया उडवणार बिवणार, किती बोलतो. अरे प्रश्न बोलण्याचा नाही, आपण काय बोलतो आहोत, कसं बोलतो आहोत.
अजून भरपूर व्हिडिओ सोशल मीडियामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. ज्यांना हौस असेल त्यांनी जरूर ऐकावेत. भाजपाची आतापर्यंतची परंपरा पाहता यूज अँड थ्रो ही नीती त्यांना प्रिय आहे. प्रादेशिक पक्षांचे अस्तित्व संपवून विविध राज्यांवर एकछत्री अंमल आणण्याचं त्यांचं स्वप्न आहे. काँग्रेस आता संपल्यातच जमा आहे. राहुल गांधी त्यांच्या परीनं पक्ष टिकविण्याचा प्रयत्न करतायत, तरी त्यांच्या पक्षात अपवाद सोडल्यास प्रगल्भ नेतृत्वच नाही. देशातून भाजपनं काँग्रेसला पद्धतशीर संपवत आणलंय. दक्षिणेकडील प्रादेशिक पक्षांची ताकद पाहता महाराष्ट्रात मराठी पक्षांची ताकद असावी, नव्हे त्यांचीच राज्यावर सत्ता असावी असा विचार मराठी प्रेमींचा असला तरी मनसे आणि शिवसेनेला स्वबळावर लढायची खुमखुमी होती. एकमेकांच्या पायात पाय घालण्यातच त्यांना धन्यता वाटत होती. आपण विजयी झालो नाही त्याचं दुःख न वाटता आपल्यामुळं दुसरा पडला याचा आनंदच त्यांच्या नेत्यांना होत होता.
पण सध्या मात्र काहीही करून मुंबई हातात ठेवायचीच या हट्टानं दोघा भावांना झपाटलंय. मुंबई मनपा ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असून तिचा वार्षिक अर्थसंकल्प बावन्न हजार कोटी रुपयांचा आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागांवर, भाजपने ब्याऐंशी तर काँग्रेसने एकतीस आणि मनसेने सात जागांवर विजय मिळवला होता. आता होणारी दोन हजार सव्वीस सालची महानगरपालिका निवडणूक ही शिवसेनेच्या फुटीनंतरची पहिली निवडणूक आहे. मनसेनं शिवसेनेशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू केल्यानंतर काँग्रेसनं एकला चलोचा नारा दिलाय, कारण राज यांची परप्रांतीयाबाबतची भूमिका काँग्रेसला परवडणारी नाही. शरद पवार यांनी अद्यापही ठोस भूमिकाच घेतलेली नाही. साहजिकच महाविकास आघाडी फुटल्यातच जमाय. इंडियन एक्सप्रेसच्या विश्लेषणानुसार मुंबई मनपाच्या दोनशे सत्तावीस पैकी एकशे तेरा वॉर्डात महायुती तर चौऱ्याण्णव वॉर्डात महाविकास आघाडी विजयी होण्याची शक्यता आहे. यापैकी बत्तीस वॉर्डात विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यांच्यात केवळ एक हजार मतांचा तर पंचावन्न वॉर्डांमध्ये दोन हजार मतांचा फरक राहील असा एक्सप्रेसचा अंदाज आहे. याचाच अर्थ मतदानाची टक्केवारी वाढली तर निकाल पालटू शकतो. त्यामुळं कोणत्याही पक्षास युती आणि आघाडीशिवाय पर्याय नाही. मोदी शहा यांच्या हातात देशाची सूत्र जाण्याच्या पूर्वी भाजपची जी ध्येय धोरणं होती त्यामध्ये त्यांनी बदल केलेला नाही, हे मान्यच करावं लागेल. मग तो राम मंदिराचा मुद्दा असो किंवा समान नागरी कायदा, तीनशे सत्तर कलम, तलाक किंवा जनसंख्या नियंत्रण हे प्रमुख मुद्दे त्यांनी सोडलेले नाहीत. पण मनसेनं प्रत्येक निवडणुकीत भूमिका बदलल्यानं पक्षाचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार नऊच्या विधानसभेत मनसेला तेरा जागा मिळाल्या. यामध्ये नाशिकमधून तीन, मुंबईतून सहा, ठाण्यातून दोन आणि पुण्यातून त्यांचे दोन आमदार विधानसभेत निवडून आले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मनसेला केवळ एकाच जागेवर समाधान मानावं लागलं. जुन्नर मतदारसंघातून केवळ शरद सोनवणे हे एकमेव आमदार निवडून आले. दोन हजार एकोणीस साली देखील मनसेला एकच जागा मिळाली. त्यावेळी शिवडी मतदारसंघातून सदा सरवणकर विजयी झाले. दोन हजार चोवीस साली मनसेला एकही जागा मिळाली नाही. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या कालावधीत मनसेचा एकही खासदार निवडून आला नाही. मनसेच्या चार माजी आमदारांनी जानेवारीत दोन हजार पंधरा मध्ये भाजपात प्रवेश केला, तर अन्य काही नेत्यांनी इतर पक्षात प्रवेश केलाय, ज्यांचा एकही आमदार अथवा खासदार सध्या नाही. आणि दिवसेंदिवस जनाधार कमी होत चाललेला असताना मनसेचे नेते बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत आहेत की मतचोरीमुळं आमचे उमेदवार निवडून येत नाहीत. काही वर्षांपूर्वी हिंदू जननायक अशी प्रतिमा Raj Thackeray यांनी निर्माण केली होती. त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी काहीसं दुर्लक्ष केलेल्या हिंदुत्वाचा मुद्दा मनसे खेचणार असं वाटत होतं. हिंदूंकडून त्यांना प्रतिसाद देखील चांगला मिळत होता.
पण नव्याचे नऊ दिवस याप्रमाणे हा मुद्दा आणि प्रत्येक समारंभात दिसणारी भगवी शाल देखील आता दिसेनाशी झाली आहे. कारण एका मुद्द्याला पकडून घट्ट राहायचं नाही असंच बहुधा मनसेच्या अध्यक्षांचं धोरण असावं. पूर्वी मनसे शिवसेना एकत्र आले असते तर कदाचित शिवसेनेला फुटीचं ग्रहण लागलं नसतं आणि महाराष्ट्रावर सत्तास्थानी दोन ठाकरे बंधूच असते. पण आत्ताची होणारी युती पाहून देर आहे दुरुस्त आहे असंही म्हणता येत नाही, कारण आता वेळ निघून गेले. आत्ताचं एकत्र येणं हे अस्तित्व टिकवण्यासाठीची लढाई आहे. त्यामुळं मनसे शिवसेना युती होऊन देखील मुंबई मनपावर विजयाचा झेंडा फडकवण्याचं त्यांचं स्वप्न हे स्वप्नच राहण्याची शक्यता अधिक आहे. शेवटी ये पब्लिक है, ये सब जानते है. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.